राजन विचारे नावाचा जो उमेदवार आपल्या विरोधात आहे त्याने नवी मुंबईला निधी किती आणून दिला केंद्र सरकारचा? त्याने नवी मुंबईची सागरमाला जेट्टी इथे झालेली आहे, जी आतापर्यंत बंद पडलेली आहे, ती का बंद पडलेली आहे याचं उत्तर शोधून त्याला चालू करण्यासाठी आणि आम्हाला कोकणात किंवा खाली जाण्यासाठी आम्हाला बोटीची सर्व्हिस का सुरू केली नाही हे त्याला विचारा. आज स्टेअर केसने जेव्हा स्टेशनवर तुम्ही जाता त्यावेळेला तिथे मुंबईमध्ये सगळीकडे एस्केलेटर लागलेले आहेत, म्हणजे फिरते जिने लागलेले आहेत. आपल्या नवी मुंबईमध्ये बजेट पास होऊन मी स्वतः फॉलोअप केलेला आहे, सिडकोने बजेट पास केले पण लागू का नाही झालेलं आहे. आज आपल्याकडे स्टेशन एरियामध्ये संपूर्णच्या संपूर्ण पार्किंगची दुर्व्यवस्था झालेली आहे. केंद्राचा विषय आहे, रेल्वेचा विषय आहे, तू नवी मुंबईसाठी काय केलं हे त्याला विचारा. त्याच्यानंतर त्याच्या कार्यकर्त्यांना सांगा, मग आमच्याकडे मतं मागायला कुठल्या भावनेच्या नावावर मतं मागायला येऊ नको. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की नवी मुंबईमध्ये खासदारांचं काम दहा वर्षामध्ये शून्य आहे, ह्याच्याकडे काही काम नाही आहे. तर अशा उमेदवाराला आपण मतं देणं योग्य आहे का, हा पहिला प्रश्न आपल्याला स्वतःला विचारला पाहिजे. त्याच्यासाठी आपण दोन हजार एकोणीसला साडेचार लाख मताचा पराभव विक्ट्री आपण करून दिलेली आहे. आज आपण आज आपण आपला वचननामा घेऊन आलेलो आहे लोकांच्या समोर, तुमच्याकडे लवकरच पोहोचतील. पण आज काय आहे, उत्कृष्ट भारत, श्रेष्ठ भारत, सर्वश्रेष्ठ ताकदवान भारत याच्याकडे आपण दिशेने वाटचाल करतोय. आणि संपूर्ण संपूर्ण भारतामध्ये इव्हन साऊथमध्ये जे दोन हजार एकोणीसला आपल्याला मतदान झालेलं नव्हतं तेही आता साऊथला भरघोस मतदान होतंय. आणि सगळेजण म्हणतात आम्हाला मोदीजी हवेत, कारण मोदीजींनी.